नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज बघा मी चालले महाकाळेश्वराच्या मंदिरात. हे मंदिर वैरागगाव गावामध्ये सासूरगाव आहे. हे त्यांचं मेन प्रवेशद्वार आहे. हे बघा सोनू आपला म्हणतोय मम्मा चल आज जाऊया. तर हे बघा आम्ही चाललो आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवणार आहे मी. तुम्हाला हा व्हिडिओ का दाखवते, कारण की हे मंदिर तुम्ही तुम्ही पण बघावं अशी माझी इच्छा आहे. हे बघा हे मेन गेट आहे. तुम्हाला मी ह्या मंदिराच्या बाबतीत खूप साऱ्या गोष्टी सांगणार आहे. हे गेट आहे, आता आपण आत जाऊया. हे बघा खूप मोठं मंदिर आहे, खूप म्हणजे खूप मोठं मंदिर आहे. आणि जेवढं मोठं मंदिर आहे तेवढं जुनं मंदिर आहे. म्हणजे माझ्या अंदाजे तर पांडव काळातलं, पांडवकाली हे मंदिर आहे. बघा समोर जे मंदिर दिसतं तुम्हाला, दत्तगुरूंचा मंदिर आहे हे. हे बघा खूप छान असे नक्षीदार आहेत ह्या मंदिराला. हे बघा इथे गुरुद गुरुदत्तांचं ठाणं आहे, छोटंसं. हे बघा दिसलं असेल तुम्हाला मंदिर, म्हणजे बंद होतं ना, आम्ही दुपारी गेलो होतो.
कसं पाया पडतो सोनू, इकडं बघ, पाया पड, देव बाप्पा कर, देव बाप्पा.
हे बघा
चला.
आम्ही दत्तगुरूंच्या पाया पडलो आणि इथं तुळस आहेत, माणसावर छबिना निघतो आणि ही ह्या तुळशीपाशी पण येऊन बसतात. पूर्ण मंदिराला फेरी मारून झाल्यानंतर न इथं तुळशीमध्ये पण पिंड आहे महादेवाची. पूर्ण मंदिरात प्रत्येक ठिकाणी पिंड आहे महादेवांची. तुम्हाला मी दाखवणार आहे. इथं पण ते देवबाप्पा बसतात आणि इथं रूप बदलतात त्यांचे. असे म्हणतात की विठ्ठल रुक्मिणीचं रूप घेतात, नागाचं रूप घेतात. हे बघा लहान लहान मुलं खेळतात. तुम्हाला मी भरपूर ठिकाणाचं दाखवणार, सगळं दाखवणार आहे. हे बघा हे असे दोन नंदी आहेत, वरी नक्षीकाम आणि खूप जुनं मंदिर आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा इकडं सोनू आहे. आता आपण चाललो इथं नागोबाचं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या पाठीमागनं जातात. ही मंदिर जे आहे नागोबाचं आहे. ह्या मंदिराच्या चारी कोपऱ्यांना पिंड आहे. हे बघा ह्या मंदिराच्या मागणंच जातात देवाला. आणि ना हे बघा इकडं सोनूचं पाया पडून चालू होतं. मग सोनू पाया पडून प्रत्येक ठिकाणी सोनू पाया पड पडतोच म्हणजे. हे बघा तुम्हाला दाखवते, इकडं पण पिंड आहे, म्हणजे मंदिराच्या चारी कोपऱ्यांना पिंड आहे. आणि इथं ना नारळ घेऊन जायचं असेल तर दोनच नारळ घेऊन जायचे, एक इथं फुटतो. हे बघा बाहेर हे होम आहे आणि आत नागोबाचं मंदिर आहे. मी आतली जास्त शूटिंग घेतली नाही. हे बघा इकडं सोनू पाया पडतोय आणि पाया पडून झालं सोनूचा. आता आम्ही चाललोय आतमध्ये. हे बघा, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इकडं हे मंदिरासमोरचं आहे बरं का, म्हणजे मेन इकडं मारुती आहे, इकडं गणपती आहे, इथं नंदी आहे. हे बघा दिसत असेल. आणि हे बघा आता नीट दिसत असेल. हे बघा हे मंदिर आहे आणि ही समोरची बाजू आहे. हे आरसे दिलेले आहेत ना देवाचे, नवसाचे आरसे आहेत. ज्यांचा नवस पूर्ण झाला असेल ते कोणी काही बोललेलं तर ते असे आरसे देतात. हे बघा असं, हे बघा असे तीन चार अशा उघडी कमान आहे, खिडक्या. हे सगळे नवसाचे फोटो, आरसा नवसाचा इथं देतात. इथं असं तोरण बांधतात. हे बघा ज्यांचा नवस पूर्ण झाला असेल त्यांची इच्छानुसार त्या. हे बघा सोनू पडला आपला. मी काय त्याला उचललं नाही, कारण की म्हणलं जाऊ दे, देवाच्या दरबारात पडलाय, कशाला उचलायचं, देव त्याची काळजी घेईन म्हणून मी नाही उचललं. हे बघा पडला तो. आणि हे बघा इतकं जुनं मंदिर आहे ना हे, खूप छान आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, इथं आत जाताना जसं आपण जातो ना देवाकडं तोंड करून, येताना पण तसंच यावं लागतं. हे बघा ही पहिली पायरी आहे. हे बघा इथून इथून सोनू खाली पडला, म्हणजे थोडंसं खाली गॅप असेल. हे बघा हे मंदिर आहे. मंदिर आता दुपारच्या वेळेस बंद आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. हा, मला जेवढी जम जमेल तेवढी मी शूटिंग घेतली. हे बघा वरचं पण किती सुंदर असं नक्षीकाम आहे, सगळं जुनं जुनं नक्षीकाम आहे बरं का. हे बघा दिसत असेल. हे बघा सोनू म्हणतोय मम्मा बस इथं आपण बस.
काय सरक रे
आणि मग आम्ही पाय वगैरे पडलो.
हम्म. थांब थांब, बस बस तिथं बस बस.
आणि सोनू देवाच्या पाया पडून पण इकडं हे हे जे आहे ना हे खांब, ह्याच्यातसुद्धा पाया पडतोय बघा कसं बघितलं असेल. आणि हे मंकाळेश्वर आहेत, महादेवाची पिंड आहे. असं म्हणतात की हे उज्जैनचे महाकाल आहेत. इथं त्यांच्या फडीची पूजा होते आणि उज्जैनला त्यांच्या शेपटीची पूजा होते असे म्हणतात. इथं नवसा ज्यांचे नवसाचे बाळ असतात ना ते वरून टाकतात शिखरावरून असं म्हणतात. हे बघा हे दिकमल आहे तिथली. आणि ह्या दिकमलीला म्हणजे तुम्हाला मी दाखवणार आहे, इथं पण पिंड आहे. हे बघा हे बघा पिंड दिसत असेल.
हे प्रत्येक ठिकाणी एवढं मोठं मंदिर आहे ना, ह्या पूर्ण मंदिरात सुद्धा पिंड आहे. हे बघा, इथं पण पिंड आहे, दिसत असेल हे बघा. आणि परिसर खूप मोठा आहे हे बघा. आणि कार्तिक महिन्यात इथली यात्रा असते. इथं प्रत्येक ठिकाणी मा पिंड आहे. आणि ह्या गावात जिथं बघल तिथं तुळस आहे बरं का. कुठं जरी बघितलं ना तरी तिथं तुळस उगवलेली आहेच. आणि तुळस एवढी आहे ना, भरपूर ठिकाणी तुळ तुळस आहे बरं का गावात पूर्ण. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं मी तुम्हाला सांगितलं होतं की ते पाल ज्या छबिना निघतो, हे बघा इकडं पण नंदी आहेत बरं का, वरी मंदिरावर दिसत असेल तुम्हाला, इकडच्या पण साईडला आणि तिकडच्या पण साईडला आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवते, हे त्यांचं मागच्या साईडचा कुंड आहे. इथं पण दोन नंदी आहेत. ही तुम्हाला मी सांगितली होती, ही मोठी सगळ्यात मोठी पिंड आहे इथली. आणि इथं पहिला येतात ती छबिना, इथं पहिला येतो. आणि ती छबिना आल्यावर इथं पाया नाही का पाया बसून इथं पण रूप बदलतात असं म्हणतात. हे बघा इथं इथं बसतात समोर ह्या पिंडीसमोर. आणि इथं पण ते काय त्यांचं रूप बदलतात वाटतं, कारण की मला जास्त म्हणजे एवढी माहिती नाही, कारण की माझ्या बहिणीचं गाव आहे, माझी बहीण इथं दिलेली आहे. हे बघा इथं पण पिंड आहे, ती मला म्हणत होती. हे बघा सगळीकडं पिंड आहे. पाण्याची टाकी आहे, म्हणजे नाही का मंदिर वगैरे धुवायला वापरतात ते. इकडं पण एक दार आहे. हे बघा तुम्हाला मी म्हणलं होतं इकडं मागं कुंड आहे. हे बघा इथं दोन नंदी आहेत, इथं महादेवांची पिंड आहे आणि पादुका आहेत, दिसत असतील तुम्हाला. हे बघा मी पाया पडले. हे बघा इकडं मागचं मला वाटतं पुढं पूजा केलेले, मागं पाणी येतं कुंडीचं, कुंडातून त्या, मला पण एवढं माहिती नाही. हे बघा इकडून पण दिसत असेल तुम्हाला मंदिरावरचे नक्षीकाम. हे बघा इकडं पण पिंड आहे. आणि अशा प्रकारे इकडं आम्ही सगळीकडं दर्शन घेतलं. हे बघा इकडं मागच्या साईडला पण भरपूर छान असं ना खूप सुंदर मंदिर आहे बरं का. आणि इतकं शांत वातावरण आहे, खूप मस्त वाटतं. हे बघा इथं पण पिंड आहे. आणि इथं तुम्हाला दाखवते मी, इथं पण पिंड आहे. हे बघा दोन पिंड आहेत इथं, हे देव आहेत, देवाच्या मूर्त्या आहेत.
हे बघा, दिसत असतील तुम्हाला, खूप जुन्या मूर्ती आहेत. आणि ही विहीर आहे बरं का. ह्या विहिरीला असं म्हणतात, यात्रे दिवशी पाणी येतं उज्जैनच्या नदीचं आणि ह्या नदीच्या पाण्यानेच पूर्ण मंदिराला दिव्याने सजवतात, दिवे लावतात आणि देवाला पण ह्या पाण्याचाच दिवा जाळतात असं म्हणतात. इथं तेल वापरत नाहीत यात्रे दिवशी.
प्रत्येक ठिकाणी आहे. आपला शिवराज बघा कसं पाया पडतो. शिवराज पाया पडतो बाबू तू, ठीक आहे. हे बघा, तर ना तिथलं फुल घेतलं आतलं मंदिरातलं आणि इथं परत पिंडीवर ठेवतोय पाया पडताना. घेतलं परत तो. चल चल शिवराज इकडे चल. खूप सुंदर असं ठिकाण आहे. हे बघा, माझं छोटंसं बाळ किती सुंदर पाया पडतं. हे तिथलं आतल्या मंदिरातलं फुल घेतलं, प्रत्येक ठिकाणी पिंडीवर ठेवून पाया पडून परत बघा किती सुंदर असा मस्त चाललाय. काय होतंय बाबू? चला. हो. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला आपला व्हिडिओ, आजचा ब्लॉग. आणि आता आपलं दर्शन झालंय तर आपण चाललोय आता आतमध्ये बसण्यासाठी. शिवराज चल.
हे बघा, तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की इकडं पाटण करून येत नाहीत. आपण जसं सरळ जातो ना देवाला तसंच परत यावं लागतं. हे बघा, माझा मोठा भाऊ आणि माझी मम्मी आम्ही असंच आलो होतो. हे बघा, हे बघा, देवदर्शन झालं आणि आम्ही मंदिरात म्हणलं थोडंसं बसावं. इकडं सोनूचा आगाऊपणा चालूच होता आणि हाय गाईज म्हणतोय सोनू, हात करून सोनू दाखवतोय इकडचा व्हिडिओ काढते बघा, हे बघा म्हणून. हे बघा.